करण्याच्या करता ह्या ज्या योजना आणलेल्या आहेत त्या योजनाचा फायदा हा सगळ्या लाभार्थ्यांनी घ्यावा ही आमची इच्छा आहे. तुम्ही पाहिलं असेल, मी ज्यावेळेस जनसन्मान यात्रेला सुरुवात केली तेव्हापासून मी कधीही विरोधक आमच्यावर टीका करतात, काय करतात, आम्हाला बोलतात, सगळं काही करतात. अर्थसंकल्पात पण योजना आणली तेव्हाही आम्हाला शिव्या दिल्या, तेव्हाही आमच्याबद्दल बदनामी केली, काय हे असंच आहे तसंच आहे. ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे, मला त्याच्याबद्दल टीका टिप्पणी पण करायची नाही, त्याबद्दल बोलायचं पण नाही. आम्हाला आमच्याच योजनांचं सांगायला भरभरून आहे आणि केलेल्या कामाचं पण सांगायला भरभरून आहे. आणि केंद्र सरकार आमच्या विचाराचं असल्यामुळं केंद्रातले प्रश्न जे काही आहेत त्या प्रश्नाची पण सोडवणूक आम्ही मधून अधून केंद्रामध्ये जाऊन करून घेतो. जसं वाढवणचा बंदर, वाढवण बंदर पोर्ट, त्याचं आता भूमिपूजन आम्ही लवकरच घेतोय. पाऊण लाख कोटीचं पोर्ट आहे ते, तो एक प्रकारचा राज्याचा फायदाच झालेला आहे. अशा इतर पण काही काही गोष्टी आमच्या आहेत. परवा पुण्याच्या मेट्रोला मान्यता दिली गेली त्याच्या कात्रजपर्यंत. अशा सगळ्या गोष्टी ज्या आपल्या त्यांनाही मंजूर करून दिल्या पाहिजेत त्या आम्ही त्यांच्याकडनं मंजूर करून आणतोय आणि त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा महाराष्ट्राला करून देतो.
दादा, खरं तर अ, एवढी दिवस रात्र काम करतायत, अ, मात्र विरोधकांकडून अशा पद्धतीने टीका होते. अ, काम करणाऱ्या दादांना अ, काय वाईट वाटतं की?
नाही, काय नाही, आता गेंड्याची कातडी झाली, त्याच्यामुळे काय ऐकून ऐकून त्याचं ते टीका करणारच हे तो त्यांचा जन्मसिद्ध हक्क आहे असं आम्ही समजतो.
तर नवाब मलिक यांच्या मतदारसंघामध्ये तुम्ही कार्यक्रम घेताय, त्याला भाजपचा विरोध आहे.
त्याचं काय?
नवाब मलिक यांच्या मतदारसंघात
एक मिनिट, मला दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात कार्यक्रम घेता येतात. महायुतीच्या वतीनं मी कार्यक्रम घेऊ शकतो, कारण लोकशाही आहे, संविधानाने तो सगळा अधिकार दिलेला आहे. उद्याच्याला जागा वाटपामध्ये ती जागा महायुतीमध्ये कुणाला जाईल त्या पद्धतीनं तिथं तो पक्षाचा उमेदवार माणूस, ती व्यक्ती उमेदवार उभा करेल.
जय पवारांचं
खरं लाडकी बहीण, लाडकी
राष्ट्रवादी म्हणून
बैठकांचं
बहीण दादा,
राष्ट्रवादीमध्ये
सत्र सुरू.
दादा
आपला दावा असणार
जा
दादा,
लाडकी बहीण, दादा
का?
जय पवारांनी
लगेच
लाडकी बहीण,
आपला दावा
बैठकांचं
दादा
आपला दावा नवाब मलिकां
एक दोन तीन काय
दादा एक मिनिट, लाडकी बहीण
नवाब मलिकांच्या जागेवर आपला दावा असणार आहे का?
एक दोन तीन
नवाब मलिकांच्या जागेवरती आपला दावा
जय जय पवारांनी
अरे पण एक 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 मिनिट, मी आता उठून निघून जाईल.
असणार आहे?
एकाने प्रश्न विचारा.
जय पवारांनी
अगदी सुरुवातीला नाही दादा काही नाही विचारणार, बघा अगदी व्यवस्थित करतो, आणि लगेच सुरू झालं. पाच पण मिनिटं झाली.
जय पवारांनी बैठकांचं सत्र सुरू केलेलं आहे.
आपल्याला काय वाईट वाटतं?
नाही, पण रोहित पवारांनी ज्यावेळेस
जर एखाद्या मुलाला त्याचा त्याचं तो स्वतंत्र विचाराचा आहे, त्यांनी बैठका सुरू केल्या तर मी विरोध करायचं कारण
म्हणजे जय पवार विधानसभा निवडणुकीत उतरतील.
मला मी काही ज्योतिषी नाही. तुम्ही ना हेच जे तुमचं चुकतं ना, मी जे बोलत नाही तुमच्याशी त्याचं कारणच आहे. मी सांगतो काय, तुम्ही मला राज्याचं विचारा, तुम्ही मला योजनांचं विचारा, तुम्ही मला विकासाचं विचारा. तुम्हाला ना ब्रेकिंग न्यूज करताय असल्या न्यूज लागतात आणि मला त्याच्यात अजिबात रस राहिला नाही. मी तुम्ही जनसन्मान यात्रा सुरू झाल्यापासून एका तरी विरोधकावर टीका केली का मला सांगा? काय त्यांचं त्यांना
दादा, महिला महिलांच्या खात्यावरती पैसे यायला सुरुवात झाली आहे. साधारण हे नियोजन कसं आहे पैशाचं? काही टप्पे त्याच्यावरती तुम्ही आखलेत का? कारण बऱ्याचशा.
टप्पे नाही. जून जुलैचे आता सॉरी जुलै महिन्यामध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले आणि ज्यांचे ज्यांचे फॉर्म त्या सगळ्या नियमात बसले त्यांना तो लाभ सुरू झालेला आहे. आता हे जसे उरकतील तसे मग ऑगस्टचे, कारण काही छाननी करायला पण वेळ लागतो ना, त्याच्यात आधार कार्डशी ते लिंकअप करावं लागतं. एक मध्ये थोडंसं आम्ही लवकर जरा घाई करायचा प्रयत्न केला तर एका भगिनीनं तिचं अकाउंट न देता एका पुरुषाचं अकाउंट दिलं, त्याच्यावर तिचे पैसे त्या पुरुषाच्या अकाउंटला गेले. तसंही होता कामा नये. नवी योजना आहे, एवढ्या मोठ्या योजनेमध्ये एखादी त्रुटी राहू शकते, परंतु लक्षात आलं की लगेच दुरुस्त करायची मानसिकता आमची आहे. हे मी अतिशय स्पष्टपणे आपल्या मार्फत माझ्या मायमाऊलींना, माझ्या बहिणींना, आमच्या महिलांना सांगू इच्छितो.
दादा, शेवटचा प्रश्न खरं तर अं, लाडकी बहीण योजना काढली, अनेक बहिणीला तुम्ही या योजनेमार्फत पैसे दिले.
मुलींना मोफत शिक
उद्या रक्षाबंधन आहे, सुप्रिया सुळे नाशिकला आहे, तुम्ही उद्या रक्षाबंधनाला जाणार का?
मी उद्याच्याला मुंबईला आहे. सुप्रिया मुंबईला असेल तर मी तिच्याकडे जाऊन राखी बांधेन. मी मुंबईला आहे, माझे मुंबईत कार्यक्रम, माझ्या सकाळपासून मिटिंग आहे, त्याच्यावर मुंबईत जेवढ्या बहिणी माझ्या उपलब्ध असतील त्यांच्याकडे जाऊन मी राखी राखी बांधून घेईन.
मुलींना मोफत शिक्षण म्हटलं, पण अनेक ठिकाणी, काही ठिकाणी असे सुद्धा प्रकार समोर येत आहेत की विद्यार्थ्यांकडनं ऍडमिशनसाठी सध्या पैसे मागितले जात आहेत. त्यासाठी कुठला हेल्पलाईन नंबर सुरू केले का?
एक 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 त्याच्याकरता higher and technication higher and technical education मिनिस्ट्रीने एक नंबर दिलेला आहे आणि सगळ्या संस्था चालकांना सांगितलं, तुम्ही ज्यांचं उत्पन्न आठ लाखाच्या आतमध्ये आहे अशांना फी मागायची नाही. ती फी मागं पन्नास टक्के आम्ही भरत होतो, आता शंभर टक्के कॉलेजची भरणार असं सांगितलंय.
हॅलो.
जर तुम्ही ती फी मागितली, आमच्या निदर्शनास आलं की ती आमची लाभार्थी म्हणून बसती, परंतु ते कॉलेजची मॅनेजमेंट ऐकत नाही, तर मग मॅनेजमेंटला कशा पद्धतीनं समजावून सांगायचं हे काम सरकार करू शकतं.
अंजली दमानिया आरोप पैसा.